भारताची ऐतिहासिक स्मारके. ताजमहल. ताजमहल हे एक जगातील 7 आश्चर्यापैकी असलेले एक आश्चर्य आहे. हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी असलेले एक स्थळ आहे. उत्तर प्रदेशमधील आग्रा येथे यमुना नदीच्या तीरावर एक हस्तिदंत पांढऱ्या संगमरवरी दगडाची ही एक समाधी आहे. 1631मध्ये मुघल सम्राट शहाजहानने आपली प्रिय पत्नी मुमताज यांच्यासाठी केलेली ही एक कार्यरचना आहे. लाल किल्ला. लाल किल्ला हा आधुनिक भारतीय राष्ट्राच्या भावनिक आणि प्रतिकात्मक केंद्रबिंदूपैकी एक आहे आणि प्रत्येक स्वातंत्र्यदिनी मोठ्या गर्दीला आकर्षित करतो. लाल किल्ला हा दिल्ली येथे आहे. हा किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी एक आहे. हा किल्ला सम्राट शहाजहानने 1638मध्ये बांधण्यास सुरुवात करून 1648मध्ये पूर्ण केला. याचा वास्तुविशारद उस्ताद अहमद लाहोरी हा होता. हवा महल. हवा महल हा भारतातील राजस्थान या राज्यातील जयपूर येथील एक राजवाडा आहे. लाल आणि गुलाबी दगडांपासून हा राजवाडा बांधला आहे. महाराजा सवाई प्रतापराव सिंग यांनी 1799मध्ये हा राजवाडा बांधला आहे. या राजवाड्यात अनेक लहान खिडक्या आणि बाल्कनी आहेत, ज्या मधाच्या पोळ्यासारख्या दिसतात. हा राजवाडा उत्तम वास्तुकलेचा एक नमुना आहे. म्हैसूर पॅलेस. म्हैसूर पॅलेस, ज्याला अंबाविलास पॅलेस असेही म्हणतात, हा एक ऐतिहासिक राजवाडा आणि राजशाही निवासस्थान आहे. हे ठिकाण कर्नाटक राज्यातील म्हैसूर येथे आहे. हे वाडियार घराण्याचे अधिकृत निवासस्थान आणि म्हैसूर राज्याचे आसन होते. ह्या राजवाड्याचे वास्तुविशारद हेनरी आयर्विन हे होते. Victoria memorial. Victoria memorial हे मध्य कोलकाता येथील एक मोठे संगमरवरी स्मारक आहे. ब्रिटिश राजवटीने 1906 ते 1921 दरम्यान बांधलेले हे एक स्मारक आहे. 1876 ते 1901 दरम्यान असलेल्या भारताची सम्राज्ञी राणी व्हिक्टोरिया यांच्या स्मृतीस समर्पित हे एक स्मारक आहे. हे जगातील सम्राटाचे सर्वात मोठे स्मारक आहे आणि आता हे भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली असलेले संग्रहालय आहे. या स्मारकाचे संग्रहालयाचे संस्थापक लॉर्ड कर्झन हे होते. India gate. India gate हे भारताची राजधानी नवी दिल्लीच्या मध्यभागी स्थित एक स्मारक आहे. इंडिया गेट हे 1914 ते 1921 दरम्यान पहिल्या महायुद्धात मरण पावलेल्या अविभाजित भारतीय सैन्यातील सैनिकांच्या सन्मानार्थ समर्पित केलेले युद्ध स्मारक आहे. कुतुब मिनार. कुतुब मिनार हे भारतातील दिल्लीच्या मेहरौली येथील सल्तनतमधील स्मारक आहे. सुफी संत ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी यांच्या नावावर असलेल्या संकुलातील कुतुब मिनार हा विजय टावर आहे. या विजय टावरचे बांधकाम कुतुबुद्दीन ऐबक यांनी सुरू केले आणि पुढे दिल्लीचा सुलतान फिरोजशाह तुगलक यांनी पूर्ण केले. हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळापैकी असलेले एक स्थळ आहे. चार मिनार. चार मिनार हे तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे असलेले एक स्मारक आहे. हे स्मारक 1591मध्ये बांधले गेलेले आहे आणि हैदराबादचे एक प्रतीक आहे.
अधिकृतपणे तेलंगणाच्या चिन्हात समाविष्ट केले आहे. चार मिनार हे हैदराबादमधील सर्वाधिक पर्यटकांच्या आकर्षणापैकी एक बनले आहे. चार मिनार हे ईद उल अदा आणि ईद उल फित्र यासारख्या असंख्य उत्सवाचे ठिकाण आहे. Gateway of India. Gateway of India हे मुंबईतील सर्वात लोकप्रिय पर्यटन केंद्रापैकी एक आहे. हे मुंबई शहराच्या परिभाषित स्मारकापैकी एक सुंदर कमान आहे आणि हे 1924मध्ये बांधले गेले होते. हे स्मारक प्रसिद्ध वास्तुविशारद जॉर्ज विट्टेट यांनी किंग जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या मुंबई भेटीच्या स्मरणार्थ बनवले आहे. सांची स्तूप. सांची स्तूप हे एक बौद्ध संकुल आहे. हा मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्याच्या सांची येथील डोंगरमाथ्यावर असलेला महान स्तूप आहे. सांची येथील हा महान स्तूप हे भारतातील सर्वात जुन्या दगडी बांधकामापैकी एक आहे आणि भारतीय वास्तुकलेचे एक महत्त्वाचे स्मारक आहे. मौर्य सम्राट अशोकाने तिसऱ्या शतकात इसवी सन पूर्व त्याचे केंद्रक बुद्धाच्या अवशेषावर बांधलेली ही एक साधी गोलार्ध रचना आहे. गोल घुमट. गोल घुमट ही एक समाधी आहे आणि ही विजापूर, कर्नाटक या राज्यात आहे. यामध्ये आदिलशाही घराण्याचा सातवा सुलतान मोहम्मद आदिलशाह आणि त्याच्या काही नातेवाईकांचे अवशेष आहेत. 17व्या शतकातील ही समाधी रचना आदिलशाही स्थापत्य कलेचा एक महत्त्वाचा नमुना आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.